नमस्कार, Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत आहे.
नमस्कार. NALSA, National Legal Authority Services म्हणजेच राष्ट्रीय विधी न्यायाधिकरण हे एक भारताची संविधान संस्था आहे. या संस्थेद्वारे भारतातील अतिशय दुर्लभ अशा घटकांना, समाजातील सर्वसामान्यांना न्याय मिळावा, त्याचप्रमाणे ज्या काही योजना आहेत सरकारच्या त्या त्यांच्यापर्यंत पोहोचाव्यात आणि त्या योजनांचा जास्तीत जास्त लोकांनी फायदा घ्यावा यासाठी ह्या कार्यक्रमाचा उद्देश आखलेला आहे. खरं तर नालसाचे प्रमुख अध्यक्ष म्हणून सरन्यायाधीश असतात आणि त्यांच्या अध्यक्षतेखाली संपूर्ण भारतामध्ये लोक अदालत असेल, दुर्बल घटक असतील, तळागाळातील लोक असतील यांच्यामार्फत कायदेविषयक मार्गदर्शन शिबिर आयोजित केलं जातं, लोक अदालत आयोजित केली जाते. या सर्व कार्यक्रमामुळे सर्वसामान्य लोकांचा वेळ, पैसा जो आहे तो वाचला जातो. म्हणून येत्या 16 मार्च 2025 रोजी सासवड येथील वाघिरे कॉलेजला सकाळी 9:30 वाजता ह्या राष्ट्रीय विधी न्यायाधिकरणाचं आयोजन केलेलं आहे. खरं तर यासाठी पुरंदर, भोर, बारामती, इंदापूर आणि दौंड असे सर्व तालुक्यातील लोक उपस्थित राहणार आहेत. आपणही आपल्या ज्या काही योजना सरकारच्या आहेत याचा आपण यावं आणि या योजनांचा लाभ घ्यावा. या ठिकाणी जवळजवळ 75 स्टॉल आपण या ठिकाणी ठेवलेले आहेत. प्रत्येक स्टॉलवरती वेगवेगळ्या कृषी असतील, त्याचप्रमाणे अनुदानित ज्या काही योजना आहेत अशा योजनांचा आपल्याला लाभ घेता येईल. आपल्याला सर्वकष माहिती त्या ठिकाणी मिळेल. म्हणून सर्वांना एक विनंती आहे, आपण सर्वांनी मिळून येत्या 16 मार्च 2025 रोजी सकाळी 9:30 वाजता वाघिरे कॉलेजच्या मैदानावर आवर्जून उपस्थित राहावे आणि त्याचा लाभ घ्यावा. जय हिंद.